Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
Hi everyone, welcome and welcome back to my channel. तर मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे शिफ्टिंग आहे, पॅकिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या सुरू झालेल्या आहेत. आत्ता घड्याळात वाजलेले आहेत 3 वाजून 5 मिनटं, नाही 3ला 5 कमी आहेत. आणि आज माझी अंघोळ आत्ता झालेली आहे 15-20 मिनटापूर्वी, कारण सकाळपासून लाईट नव्हते आणि पाऊस पहाटेपासून सुरू असल्यामुळे सोलरचं पाणीही नव्हतं, गिझर तापवायचा म्हणजे तर लाईट नव्हते आणि मला काही ते उचलून घ्यायचं नव्हतं, कारण ऑलरेडी पाय आणि कंबर दुखायला लागलेले आहेत माझे, त्यामुळे मला काही ते गॅसवर तापवून घ्यायचं नव्हतं. आणि गॅस ना आता तो व्यवस्थित पुढचे 8 दिवस पुरला पण पाहिजे व्यवस्थित, तेवढ्या 8-10 दिवसासाठी, म्हणजे 8च दिवस मोजून आजपासून 8 दिवस मला गॅसची परत काहीतरी सोय करण्याची वेळ येऊ नये, क्रॉस फिंगर्स. सो म्हणून मग त्याच्यावरही मला ते काही काम करायचं नव्हतं. म्हणून मग मी काय केलं तर अशा काही गोष्टी असतात ज्या धुळीच्या असतात, जे आपल्याला शिफ्टिंगच्या आधी कामं करून घ्यावी लागतात, तर ती काही कामं मी करून घेतली जी आंघोळीच्या आधी करायची असतात, मग नंतर फ्रेश होऊन पॅकिंग करता येतं चांगल्या सामानाचं. असं मी जे सगळं काम करून घेतलेलं आहे. आणि ते फार मी गबाळी होते त्यामुळे मी ते काही शूट नाही केलं, पण तुम्ही समजून घेऊ शकता की खूप काही अशा गोष्टी असतात की ज्या आपल्याला ना गबाळं असतानाच केलेल्या बऱ्या असतात घरातल्या. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मला काय करायचं मी तुम्हाला सांगते. आता सगळीकडे घरात फिरताना तुम्हाला जिथे काही पसारा दिसला तर प्लीज don't mind. आता तुम्ही मला म्हणजे असं समजून घ्या की पसारे वसारे राहणार, कारण काही गोष्टी बाहेर काढलेल्या असतात, मग त्या लक्षात ठेवून पॅकिंग करायच्या असतात. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी आलेली आहे किचनमध्ये आणि मी आता 3 वाजलेले आहेत. मी सकाळी ब्रेकफास्ट केला होता, त्यानंतर मी काही खाल्लंच नव्हतं, कामच करत होते. तर मी आता विचार करते थोडीशी खिचडी करावी आणि भांडी वगैरे सगळे जरा आवरून घ्यावीत आणि अशा पद्धतीने थोडंसं काम करावं आणि मग खाणं झाल्यानंतर जास्त हेवी काम नाही करायचं, त्याच्यामुळे मग वेणूचे कपडे आज पॅक करायचं असं प्लॅनिंग आहे. So let's start.
तर फ्रीजमधून आधी मी काढून ठेवते भाजी, जी मिक्स व्हेजिटेबल आहे ती भाजी बाहेर काढून ठेवते की एक 10-15 मिनटं ती थोडीशी नॉर्मलला येण्यासाठी. आणि मी काय केलेलं आहे तर मी ब्रेड, त्याच्यानंतर राजगिरा लाडू अशा काही गोष्टी, मखाणा अशा काही गोष्टी घेऊन ठेवलेल्या आहेत घरात, ज्याच्यामुळे मग काय होतं आहे की जर खाणंपिण्याचे टायमिंग्ज इकडे तिकडे असेही होतात माझे, तर मग भूक लागली थोडीशी पॅकिंग बिकिंग करताना तर मग ह्या गोष्टी खायला असतील घरामध्ये. तर आता आधी ही भांडी आवरून घेते इथली, म्हणजे मग मला थोडीशी इथे काम करायला जागा मिळेल. आणि मी काय केलं आहे की माझ्याकडे ज्या मावशी येतात केरफरशी आणि भांडीसाठी, तर त्या खूप घरी स्वयंपाक पण करतात. तर मग मी त्यांना ह्या 8 दिवसासाठी रिक्वेस्ट केली आहे की जेव्हा तुम्ही संध्याकाळी माझ्याकडे त्या येतात 4, 5, 5:30 केव्हा येतात, तर याल तर तेव्हा तुम्ही मला ॲटलिस्ट हे शेवटचे 8 दिवस इथले, म्हणजे इथले शेवटचे जे या स्टेचे आहेत ते तुम्ही भाकरी किंवा पोळी जे मला हवं असेल ते मला तुम्ही करून द्या. सॉरी, भाकरी किंवा पोळी जे मला हवं असेल ते करून द्या, जेणेकरून मग काय होईल की माझा तो वेळ वाचेल आणि मला दुसऱ्या कामांना तो वेळ देता येईल. तर त्या हो म्हणलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला काम जरा सोपं झालेलं आहे. आणि म्हणजे तेवढं सगळं किराणा माल पण जेवढं शक्य तेवढं सगळं वापरून होईल घरातलं, या हिशोबाने मी हे सगळं प्लॅन आउट केलेलं आहे. ते शिफ्टिंग करून करूनच या अनेक गोष्टी मी शिकली आहे की मग कसं मॅनेज करायचं काय. आणि शेवटी आई तर असतेच आपली, आई आपल्याला टिप्स अँड ट्रिक्स सांगायला तर कायमच आपल्या सगळ्यांकडे असते, आई असते, काहींना मावशी, आत्या, काकू, कोणी ना कोणीतरी असतं की जे ह्या सगळ्या गोष्टींची माहिती देत असतं. नाहीतर मग हे आपले यूट्यूब महाराज नाही तर गुगल महाराज असतात की जे आपल्याला माहिती देत असतात. आता इथून पुढचे काही 4-5 तरी व्लॉग्स, 8 व्लॉग्स तरी असे होतील की मी असं कामं करता करता तुमच्याशी बोलीन, कारण काय होतं मग काही काही वेळेला व्हॉइस ओव्हर द्यायला पण तेवढा वेळ मिळेल असं नाही आणि मग गॅप पडायला नको व्लॉग्समध्ये. त्याचबरोबर गोष्ट अशी पण आहे की लाईट्स, आता आजच बघा, आज माझा व्लॉग उशिरा आलेला आहे, ज्याच्यात मी अनाऊन्स केलेला आहे लाईफ अपडेट, तर तोच व्लॉग आज उशिरा आला कारण लाईटच नव्हते. लाईट आल्याशिवाय मला अपलोड करता येत नव्हतं, वायफाय नव्हतं त्याच्यामुळे. सो असा सगळा फंडा आहे. चला आता मी पटापट इथं आवरून घेतलेलं आहे आणि तिकडून आता मी घेऊन येते कुकर आणि थोडीशी व्हेजिटेबल खिचडी करते, ज्याची रेसिपी मी ऑलरेडी 3-4 व्लॉग्समध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याचबरोबर मिनी व्लॉगमध्ये पण केलेली आहे आणि शॉर्ट्समध्ये पण केलेली आहे. त्यामुळे मी आत्ता ते तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे. आता मी हे सगळं करून घेते, खाऊन घेते आणि मग पॅकिंग करताना आपण भेटूया.
कुकर पडतोय, शिट्ट्या झालेल्या आहेत. तोपर्यंत मी तुम्हाला काही गोष्टी ज्या मी मागवलेल्या आहेत त्या दाखवते. एक म्हणजे तर सगळ्यात पहिले हे असे मी काही आपले जे साडी कव्हर्सच आपण म्हणूयात, पण त्याच्यामध्ये आपण इस्त्रीचेही कपडे, बाहेर जायचे काही खास कपडे असतात, मग मुलांचे असतील, पुरुषांचे असतील, कुठलेही आपण ठेवू शकतो. तर हे आपण काय म्हणूयात की कपड्यांचं एक ऑर्गनायझरचं एक पॅकेट मी मागवलेलं आहे. तसे तर आपल्याकडे कपाटांमध्ये अनेक वेळेला असतातच, पण प्लस मी मागवलेलं आहे एक. पण मी आता अजून 2-3 ऑर्डर केलेले आहेत पॅकेट्स. एका पॅकेटमध्ये 2 येतात, तर मग मी म्हटलं अजून 2-3 असलेले बरे, जेणेकरून मग कधी कधी आपल्या शाली पण असतात, काही बेडशीट्स, त्याच्यानंतर पडदे, अशा पण गोष्टी ह्याच्यामध्ये व्यवस्थित पॅक होऊन जातात आणि मग ते कार्टन्समध्ये ठेवलं ना की ते सोपं जातं. त्याच्यानंतर अशा बोऱ्या मी लांब होऊन तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला ह्याचा साईज समजतोय. अशा ह्या बोऱ्या मी मागवलेल्या आहेत ज्याच्यामध्ये खूप सारं काय काय सामान मी पॅक करू शकते. आता मी काय पॅक करेन वगैरे काय अजून एवढं मी ठरवलेलं नाहीये, पण जे काय पॅक करेन ते तुम्हाला मी दाखवेनच, तुम्ही बघालच. आणि त्याचबरोबर ॲमेझॉनवर पण मिळतात किंवा मीशो, फ्लिपकार्ट कुठल्याही शॉपिंग साईटवरती मिळतात. तर हे असे छोट्या स्मॉल साईजच्या कार्टन्सचा पण एक 5चा सेट मी मागवलेला आहे. तर जेणेकरून काही गोष्टी छोट्या छोट्या कार्टन्समध्येच आपल्याला भरायच्या असतात आणि मग त्या एकत्रित करून मोठ्या कार्टनमध्ये जातात, जेणेकरून त्या सॅग्रिगेटेड व्यवस्थित वेगवेगळ्या राहतात. म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये नुसतं आपलं मोठ्या बॉक्समध्ये टाकलंय सामान, भरलंय कसं तरी, मग तिकडे गेल्यावर असं खडबड खडबड काढत बसतो आपण, असं होत नाही. वेगवेगळे बॉक्सेस राहतात ज्याच्यावरती आपण व्यवस्थित मार्करनी लिहून ठेवू शकतो. टॉपवरती लिहायचं आणि एक साईडला लिहायचं मार्करनी की आपण काय ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे बॉक्सेसमध्ये, म्हणजे मग ओपन करताना पण तेवढेच बॉक्सेस आपण ओपन करतो आणि काम आपलं सोपं होतं. जेव्हा आपण शिफ्टही करतो म्हणजे मुव्हिंगमध्ये पण ते चांगलं होतं, व्यवस्थित मुव्हिंग. आणि प्लस जेव्हा आपण ओपन करतो तिकडे जाऊन सामान, तेव्हा त्या गोष्टी खूप सोप्या होतात. म्हणजे पॅकिंगच्या वेळेला हा सगळा खूप तामझाम करावा लागतो किंवा खूप डोकं लावून, खूप पेशन्सली, खूप कष्ट घेऊन हे सगळं करावं लागतं, पण नंतर गोष्टी सोप्या होतात. आणि जे काही आपल्याला ओपन नाही करायचं आहे ते तसंच्या तसं ह्याच्यामध्ये व्यवस्थित राहतं. आणि प्लस तुम्ही मग काल बघितलं की मी आता त्या काहीतरी पॅकिंग करताना दाखवेन, मी आतमध्ये ठेवलेले आहेत सिलिकाचे पाउचेस छोटेसे असतात. बघा, आपण काही नवीन वस्तू विकत घेतली, पर्स असेल, बॉटल असेल, तर त्याच्यामध्ये ते सिलिकाचे पाउचेस असतात. तर ते येतात तेव्हा ते टाकून देऊ नका, किंवा मग आता टाकले असतील तर जाऊ देत. आता माझ्याकडे काही होते, थोडेच होते, 5-6 तेवढे मी वापरले. पण प्लस मी त्याचं एक छान पॅकेट मागवलेलं आहे, 50चं पॅकेट आहे ते आणि अगदी अफोर्डेबल किमतीत मिळतं. तर त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला जे बॉक्सेस ओपन लवकर करायचे नाही आहेत तर त्याच्यामध्ये ते टाकल्यामुळे ते मॉइश्चर फ्री राहतं, अजिबात त्याच्यात मॉइश्चर होत नाही, गोष्टी दमट होऊन आपल्या वस्तू खराब होत नाही. ह्यासाठी ते सिलिकाचे पॅकेट्स सॅशे त्याच्यामध्ये टाकायचे. तर चला, आता कुकर पडलेला आहे.
खूप काम करून करून ना पण सारखी तहान लागते आणि दमालाही होत आहे. तर आता मी आधी खाऊन घेते शांतपणे आणि मग पुढच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतच राहते.
आणि आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटते 7-7:30च्या पुढे. तर म्हणलं चला आता आपण थोडंसं आज मिक्स व्हेजिटेबल जी नेहमीसारखी मी बनवते प्रेशर कुकरमध्ये, म्हणलं नको आज आपण जरा थोडीशी वेगळी बनवूया. कढईमध्ये थोडंसं वेगळं वाटण काहीतरी डोक्यात आलं माझ्या करायचं. असंच आपण बरेच व्हिडिओज कोणाकोणाचे बघत असतो, कुठे कुठे रेसिपीज वाचत असतो, मग आपल्याला आपल्या डोक्यामध्ये पण काही कल्पना येत असतात. तर तसं माझ्या डोक्यात आलेलं आहे. आता डिटेल मी कसं बनवलं होतं ना वाटण, ह्याचं मी तुम्हाला निवांत जरा माझं शिफ्टिंग झाल्यानंतर मग एक व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करेन, कारण खूप मस्त झाली होती भाजी, इतकी टेस्टी आणि एवढी छान झाली होती ना, म्हणजे आम्ही अगदी दोघांनी चाटून पुसून खाल्ली. तर ह्याचं डिटेल मी तुमच्यासोबत नक्की नंतर शेअर करेन, मला नक्की आठवण करा. आणि मिक्सर लावते हे बापरे, मला तशी ना थोडीशी मिक्सरची <laughs> भीती म्हणलात तरी चालेल, थोडीशी बसलेली आहे लहानपणापासून. कारण की मी लहान होते तेव्हा आम्ही सदाशिवपेठेत राहायचो ना, तर आमचे शेजारी जे राहायचे तर त्या आजींकडून एकदा चुकून म्हणजे असं बटन मेन स्विच चालू राहिला होता आणि त्या त्याच्यात बोट घालून बघायला लागल्या आणि अशा पुढे वाकल्या होत्या, तर त्यांनी ते खालचं जे फिरवायचं असतं ना बटन, तर ते पण फिरलं गेलं आणि थोडंसं त्या आजींचं म्हणजे अर्धं बोट म्हणजे ते टाके घालून वगैरे बसवता आलं नंतर, पण ते असं झालं होतं. आणि तो तेव्हाचा प्रसंग म्हणजे बघितला होता, ऐकला होता, तेव्हापासून भीतीच वाटते म्हणजे त्या गोष्टीची. त्यामुळे मी अगदी जाणीवपूर्वक म्हणजे काहीही चमचा घालायचा आहे, काहीही करायचं आहे, बोट तर मी असा हात डायरेक्ट घालत नाही, पण मला काढायचं आहे भांडं त्याच्यावरनं तरी पहिले मेन स्विच बंद करते आणि मगच करते म्हणजे. आणि मी तुम्हालाही ते सजेस्ट करेन की तेच करा, कारण की सेफ्टी खूप महत्त्वाची आहे, कितीही काही गडबड असली तरीसुद्धा. आणि त्यामुळे मग मी ते असंच करते की बंद करते स्विच, काढते भांडं खाली, बघते कसं आहे आणि मग परत ठेवून वाटल्यास करते. असा तो माझा मिक्सरच्या भीतीचा किस्सा आहे.
भाजी होता होता एकीकडे मी कपड्यांच्या घड्याही करून दिल्या, कारण की झाकण ठेवून दिलं होतं, कढईत करते ना आज, त्याच्यामुळे झाकण ठेवून दिलं होतं. आणि 2-3 वाफांमध्ये भाजी शिजेल. आता मध्ये येऊन मी मीठ घालून गेले होते, तर कपड्यांच्या घड्याही करून घेतल्या, कपडे वाळतही घालून. एकीकडे एक मिनी व्लॉग पण शूट केला आहे, कारण खूप दिवस झाले मिनी व्लॉग अपलोड केलेला नाही आहे. आणि कसं होतं की मिनी व्लॉगमुळे ना जास्त लोकांपर्यंत लवकर रीच होतो, त्याच्यामुळे मग म्हणलं की चला मिनी व्लॉग पण एक करून घेऊयात. कंप्लीट नाही झाला आहे पण होईलच. आणि मग उद्या म्हणजे मग एक लॉंग पण येईल व्लॉग आणि एक मिनी व्लॉग पण येईल, कारण की मे बी नंतर असं होऊ शकतं ना की एखाद दुसऱ्या वेळेला माझ्याकडून स्किप होऊ शकतं अपलोड करणं, मला गरज असू शकते विश्रांतीची. आता भाजी झाली की मी जेवायलाच घेणार आहे. सुधन्वा आला तर ठीक आहे, नाही आला तरी माझं मी जेवून घेणार आहे.
तेवढ्यात मग सुधन्वाचा फोन आलाच होता की मी निघालो आहे ऑफिसमधून. म्हणलं मग थांबूया. मग तोपर्यंत हे काम करून घेतलं, जरा प्रॉडक्ट्स दाखवले तुम्हाला जरा छानपैकी मस्त. आणि ह्या सगळ्या फोल्डर्समध्ये मी आता कपडे भरते आहे वेणूचे पहिल्यांदा, कारण ती आजीकडे आहे तर आता सगळे धुवून इस्त्री करून सगळं झालेलं आहे, लागत नाही आहे, तर ते पहिल्यांदा म्हणलं भरून घेऊयात. आता इथे जे तुम्हाला दिसणार आहे की मी कपडे भरलेत, तर मी नंतर ते काढले होते, ते मी शूट नाही केलं. मी आधी खाली छान तिचा एक टॉवेल टाकला आणि मग पुन्हा ते सगळे गठ्ठे त्याच्यामध्ये ठेवले. इस्त्रीचेही छान बसले, रोजचे वापरायचेही छान बसले. आणि ह्याच्यामध्ये छान असा एक सॅशे मिळतात बघा की जे आपण कपड्यांमध्ये ठेवू शकतो, ज्यांनी छान सुगंध येत राहतो, तर असं सँडलवूडचा ठेवलेला आहे. आणि ह्यामुळे काय होतं, ह्या फोल्डरमध्ये ठेवून मग त्यांचे जे कार्टन्स आलेले असतात त्याच्यामध्ये ठेवलं ना की ते कार्टन्स त्यांना परत द्यावे लागतात ना, नाहीतर ते पर कार्टन पैसे घेतात, तर ते देता येतात आणि तरी आपले कपडे सेफही मूव्ह होतात. आणि नंतर पण आपल्याला तिथे लावताना असा एकदम ढीग पसारा होत नाही, आपण निवांत नंतर या फोल्डरमधनं कपाटात लावून ठेवू शकतो. अशा प्रकारे आजचं पॅकिंग झालेलं आहे. कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट करून सांगा नक्की, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटू, बाय, टेक केअर.